नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला एक भयंकर असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत आतापर्यंत आपण बघितलंय की मानिनीला काव्या संशय असतो आणि तिच्या मैत्रिणीने तिला फोन करून सांगितलं असतं की तुझी सून आणि तो मुलगा अजूनही एका कॅफेमध्ये आहेत, म्हणून मानिनी लगेच तिकडे निघते. तिकडे मात्र काव्या जीवाला वॉर्निंग देत असते की आपल्यामध्ये मला कुठलंही नातं नको आहे आणि जीवासुद्धा म्हणत असतो की मला पण निगेटिव्ह वाईब देत नको जाऊस. दुसरीकडे मात्र घरी नंदिनी युगला विचार असते की तू मी आल्यापासून तुला बघते, तू आल्यापासून कुठेतरी विचार असतो, तुझ्या मनात नक्की काहीतरी चालू आहे. मग त्यावेळेस मात्र युग तिच्याजवळ आपलं मन मोकळं करतो आणि आपण हेही बघतो की मालिनी शेवटी त्या कॅफेत पोहोचली आहे आणि ती आता जीवा आणि काव्याला बघणार की नाही हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होऊ शकतं, कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.